मेष राशी, तुम्हाला तुमच्या खर्चावर नियंत्रण मिळेल. तुम्ही काही नवीन कौशल्य शिकू शकता. तुमच्या जोडीदारासोबत तुमचे नाते मैत्रीपूर्ण असेल. तुमचा आत्मविश्वास पूर्वीपेक्षा अधिक मजबूत होईल. आज तुम्ही एखाद्या सहलीला जाऊ शकता. वृषभ राशी, कामाच्या ठिकाणी बढती मिळण्याची शक्यता आहे. प्रशासनात काम करणाऱ्यांना उच्च पद मिळू शकते. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत चांगला वेळ घालवाल. लोक तुमच्या पाठीमागे टीका करू शकतात. तुमची गुपिते कोणाशीही शेअर करू नका. मिथुन राशी, आज समस्या सुटल्याने तुमचा ताण कमी होईल. कामावर तुम्हाला उत्तम परिणाम दिसतील. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत चांगला वेळ घालवाल. तुम्ही तुमच्या कामाच्या पद्धतीत बदल करू शकता. कुटुंबातील ज्येष्ठांकडून तुम्हाला पाठिंबा मिळेल. कर्क राशी, भांडण होण्याची शक्यता आहे. तुमच्या खाण्याच्या सवयींबद्दल काळजी घ्या. तुम्हाला मानसिकदृष्ट्या अस्थिर वाटू शकते. कामावर बारकाईने लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी तणावपूर्ण असू शकतो. सिंह राशी, मालमत्तेशी संबंधित बाबींमध्ये यश मिळू शकेल. लोक तुमच्या बोलण्याने खूप प्रभावित होतील. तुमच्या मुलांच्या यशाचा तुम्हाला अभिमान वाटेल. मित्रांकडून मिळालेला सल्ला खूप उपयुक्त ठरेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत उदयास येऊ शकतात. कन्या राशी, तुम्ही तुमच्या वडिलांशी चांगले संबंध ठेवावेत. कामाच्या ठिकाणी तुमची प्रतिष्ठा वाढेल. तुम्हाला तुमच्या कामाची गुणवत्ता सुधारावी लागेल. तुमच्या व्यवसायासाठी मोठी ध्येय निश्चित कराल. कामाच्या ठिकाणी येणाऱ्या समस्या दूर होतील. तूळ राशी, तुम्ही नवीन काम सुरू करणे टाळावे. तुमच्यावर आध्यात्मिक विचारांचा प्रभाव पडेल. चुकीचा सल्ला देणाऱ्या लोकांपासून दूर राहा. मनातील भावना तुमच्या प्रियकराला सांगू शकता. वरिष्ठांशी तुमचे संबंध चांगले राहतील. वृश्चिक राशी, नवीन मालमत्तेत मोठी गुंतवणूक करणे टाळावे. कामाच्या ठिकाणी तुमचे काम बिघडू शकते. तुमच्या विचारांमध्ये नकारात्मकता येऊ शकते. तुम्हाला तुमच्या चुकांबद्दल पश्चाताप होऊ शकतो. पोटदुखी आणि गॅसची समस्या उद्भवू शकते. धनुराशी, आज तुम्ही तुमची कामे वेळेवर पूर्ण कराल. तुमचा जोडीदार तुमच्याकडे खूप आकर्षित होईल. अविवाहित व्यक्तींसाठी लग्न ठरू शकते. व्यवसायातील लाभ तुमचा आत्मविश्वास वाढवेल. दीर्घकाळापासून प्रलंबित असलेले काम पूर्ण होऊ शकते.
मकर राशी. रिअल इस्टेट संबंधित व्यवसायात आर्थिक लाभ देतील. तुम्हाला नवीन नोकरी मिळू शकेल. जुने कर्ज फेडण्यासाठी दिवस अनुकूल आहे. रक्तविकार उद्भवू शकतात. आरोग्याची काळजी घ्या. नात्यांमध्ये जास्त अपेक्षा ठेवणे योग्य नाही. कुंभ राशी. तुमच्या सूचनांचे कामाच्या ठिकाणी कौतुक होईल. तुम्ही तुमच्या प्रियकरासोबत फिरायला जाऊ शकता. मुले त्यांच्या पालकांचे म्हणणे ऐकतील. तुमच्या कुटुंबाच्या म्हणण्यावरून तुम्ही रागावू शकता. व्यसनापासून दूर राहण्याचा प्रयत्न करा. मीन राशी. कोणत्याही कामात घाई करू नका. कामांमध्ये अचानक बदल केल्याने गोष्टी बिघडतील. अशक्तपणा जाणवत असेल तर वैद्यकीय सल्ला घ्या. तुमच्या कुटुंबासोबत वेळ घालवा. कोणावरही आज विश्वास ठेवू नका.